तुळजापूर शहरातील H D F C bank येथील एटीएम मध्ये कॅश भरण्यासाठी आलेल्या गाडीच्या ड्रायव्हरनेच गाडीसह तब्बल पंच्याऐंशी लाख रुपये घेऊन पळाल्याची घटना तुळजापूर शहरात बावीस मार्च रोजी घडली आहे. याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी विविध ठिकाणी तीन पोलीस पथकं रवाना केली असल्याची माहिती मिळत आहे. तुळजापूर शहरातील H D F C bank येथे हिताची या कंपनीची गाडी क्रमांक एम एच झिरो चार जे के चव्वेचाळीस झिरो सात ही दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास कॅश भरण्यासाठी आले होते. सदर गाडीमध्ये ड्रायव्हरसह अन्य तीन जण होते. तिन्ही कर्मचारी कॅश भरण्यासाठी H D F C bank येथील एटीएम मध्ये गेले असता ड्रायव्हरने संधीचा फायदा घेत गाडी व रोख रक्कम अंदाजे पंच्याऐंशी लाख रुपये घेऊन फरार झाला. सदर प्रकार तिन्ही कर्मचारी यांच्या लक्षात आल्यानंतर ड्रायव्हरला शोधाशोध केल्यानंतर ड्रायव्हर सापडत नसल्याने अखेर त्यांनी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे सदर घटनेची माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन सदर माहिती घेतली व सदर गाडीचा शोधाशोध घेण्यास सुरुवात केली. सदर गाडी ही तुळजापूर शहरापासून अवघ्या काही अंतरावर पांडुरंग पांडुरंग नगर येथे सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मिळून आली. सदर गाडीजवळ कोणीही नसल्याचे दिसून आले. गाडीची झाडे झाडाझडती घेतली असता ड्रायव्हर फरार असल्याचे दिसून आले. तर गाडीमधील वेगवेगळ्या एटीएमला पैसे भरण्यासाठी आणलेली कॅश तब्बल पंच्याऐंशी लाख रुपये गाडी चालक घेऊन फरार झाला असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर तीन पोलीस पथक आरोपीच्या शोधासाठी वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केले असून सदर आरोपीचा शोध घेण्यास सुरू आहे. सदर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक राजेंद्र खांडेकर, पोलीस हवालदार Ravi Bhagwat, police constable Ajit Sonawane, police constable Wankhede, police हवालदार गणेश माळी, पोलीस हवालदार अजय सोनवणे, पोलीस हवालदार पोपट क्षीरसागर, पोलीस हवालदार संतोष करवार इत्यादी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. दिवसा डावळ्या डावळ्या ड्रायव्हरने संधीचा फायदा साधत पंच्याऐंशी लाख रुपये घेऊन गेल्यामुळे पोलीस खात्यासमोर आरोपीच्या शोधासाठी मोठे आव्हान असणार आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. म मराठी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी.